Nashik Kanya या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघूया सानिका, सानवी, सावी आणि साईशा नावाचा अर्थ काय आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. सानिका नावाचा अर्थ बघूया. सानिका नावाचा अर्थ आहे बासरी. सानिका नाव हे गोडवा आणि मोहकता दर्शवते. याचा अर्थ चांगला माणूस असेही होतो. सानिका नावाचा अर्थ कृपा असा देखील होतो. बासरीवर वाजवलेले एक आनंददायी संगीत असा सानिका नावाचा अर्थ आहे. यानंतर बघूया सानवी नावाचा अर्थ. सानवी नावाचा अर्थ आहे सुंदरता आणि देवी लक्ष्मी. सानवी हे सुंदर नाव आहे जे आत्मिक आणि बाह्य सौंदर्याचे प्रतीक आहे. लक्ष्मी देवी या लक्ष्मी देवीच्या प्रेरणेने प्राप्त झालेले आहे. ते एक व्यक्ती दर्शवते जी सकारात्मकता आणि सौंदर्य प्रसारित करते, ज्यामुळे ते सर्वांच्या आसपास असताना आनंदाचे वातावरण निर्माण करतात. यानंतर बघूया सावी नावाचा अर्थ. सावी नावाचा अर्थ आहे देवी लक्ष्मी, सूर्य आणि देवी दुर्गा. हे नाव तेजस्वी, सामर्थ्यवान आणि शुभ मानले जाते. याचा अर्थ दिव्य प्रकाश असाही होतो. सावी हे नाव दुर्गा देवीचे प्रतीक म्हणून ओळखले जाते, जे सामर्थ्य आणि लढण्याची वृत्ती दर्शवते. यानंतर बघूया साईशा नावाचा अर्थ. साईशा नावाचा अर्थ आहे अर्थपूर्ण जीवन, सत्यपूर्ण जीवन किंवा इच्छा असाही होतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक अवश्य करा आणि Nashik Kanya हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.